आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्यासोबत अपडेट. सोलापूर जिल्ह्यातील धक्कादायक घटना, रक्तबंबाळ, डोक्यावर दंडुकाचा प्रहार करत पत्नीनं केला पतीचा खून. पंधरा वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता. पंधरा वर्षापूर्वी लग्न झालेल्या पती पत्नीतील भांडण विकोपाला गेलं. त्यातून पत्नीनं डोक्यात जोरदार प्रहार करत पतीचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील तांदूळवाडी इथं गुरुवार दुपारच्या सुमारास घडली. धुळप्पा नंदकुमार हेले, वयवर्ष पस्तीस, राहणार तांदूळवाडी असं मृत पावलेल्या पतीचं नाव आहे. या प्रकरणी पत्नी प्रगती धुळप्पा हिले हिनं स्वतः पोलिसांना झाल्या प्रकाराची माहिती दिली. दरम्यान सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे, पोलीस नाईक आसिफ शेख यांनी घटनास्थळी भेट दिली. रक्तबंबाळ अवस्थेत धुळप्पा हेले या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. इथं डॉक्टरांनी तपासणी केली असता त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं घोषित केलं. सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत खुनाचा गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं पोलीस निरीक्षक देशपांडे यांनी सांगितलंय. आई लग्नासाठी गेली होती कुंभारीला. मयत धुळप्पा यांची आई नातेवाईकांकडे लग्न असल्यानं कुंभारीला गेली होती. सकाळपासून धुळप्पा आणि पत्नीचं भांडण सुरू होतं. प्रगतीच्या माहेरकडील लोकही घरी आले होते असं सांगण्यात येत आहे. धुळप्पाच्या डोक्यात लाकडासारख्या वस्तूनं जोराचा प्रहार झाल्यानं रक्तबंबाळ अवस्थेत धुळप्पा घरामध्ये बेशुद्ध होऊन पडल्याचं चित्र पाहायला मिळाल्याचे मयताचा चुलत भाचा श्रीकांत बोरगावकर यांनी सांगितलंय. आणि पत्नीनं केला पोलिसांना कॉल. हा प्रकार दुपारी बाराच्या सुमारास घडला असावा. प्रत्यक्षात पत्नीनं स्वतःहून शंभर क्रमांकावर डायल करून झालेल्या घटनेची माहिती स्वतः पोलिसांना दिल्यानं तातडीनं चक्र फिरली आणि सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्यासह त्यांचे पथक घटनास्थळी पोहोचून पंचनामा करण्यात आल्याचं सांगण्यात आले. शासकीय रुग्णालयात तपासणी करून धुळप्पाचा उपचारापूर्वी मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केले. ट्रान्सपोर्ट गाडीवर होता चालक. मरण पावलेला धुळप्पा हा गेल्या पंधरा वर्षापासून आयशर वाहनावर ट्रान्सपोर्टमध्ये चालक म्हणून कामास होता. साधारण दोन हजार बारा ते तेरा या दरम्यान धुळप्पा याचे प्रगती याचे लग्न झालं होतं. त्यांना सात वर्षाची इशू आणि बारा वर्षाची प्राची अशा दोन मुली आहेत. दोघांमध्ये झालेल्या भांडणातून हा प्रकार झाला असावा असं नातलगांकडून सांगण्यात येत.